Urvi आणि मीच आहे दोघे जणी घरी. आम्ही मस्त पिझ्झा मागवलाय आणि पॅनकेक पण मागवलाय, तो अजून आला नाही आहे. कशी मज्जा आहे मग आज? हं?
बरं झालं आज पप्पाने पिझ्झा खायला.
का ग?
माझा पप्पा नाही बोलणार, नाही मागवायचं, नाही मागवायचं, नाही मागवायचा.
पप्पा नाही म्हणून अच्छा.
मग ते सिलिकॉनचं लावलेलंच बरं.
सो आज आम्ही चाललो आहे आव्याच्या, आव्याच्या नाही, सॉरी, कोणाच्या बड्डे का?
चल ना. तिसा.
प्रिशाच्या बड्डेला. उर्वीची फ्रेंड आहे प्रिशा, जी की स्कूल फ्रेंड पण आहे आणि बिल्डिंगमध्ये पण आहे आणि बेबी सिटिंगमध्ये पण आहे, उर्वीच्या सोबतच असते. सो तिच्या बड्डेला चाललो आहे आम्ही आणि उर्वी दाख सुरू झाले तिकडे.
फेवरेट फ्रेंड.
उर्वी इकडे बघ.
झालं, ठीक आहे.
झालं, ठीक आहे. गरमी एवढी वाढली ना.
मध्येच दाबलं, काय झालं काय.
तो आता लॉगआउट वगैरे केलं आहे सात वाजता आणि आवरले. आता मी जाऊया, इथे खालीच आहे टेन्थ फ्लोअरवर.
चल.
आणि चला थोडंसं मी घेईल तिथलं शूट काय असेल तर थोडंसं.
थांब एक सेकंड, एक सेकंड. पण ते व्हाईट व्हाईट का दिसते तुम्हाला माहिती आहे ना? आई, आई, आई.
चला थोडंसं शूट पॉसिबल झालं तर घेईल मी तिथे, बाकी कंटिन्यू करा लॉग.
डेकोरेशन के लिए वही जो आव्या की जो
हां
अच्छा अच्छा है फिर ऐसे बुला लो तो टेंशन ही नहीं है.
हां.
हाँ, मैं ये बनाओ वो बनाओ फिर.
To you, happy birthday dear Prisha, happy birthday to you, may God bless you dear, may God bless you dear, happy birthday dear.
वाह, ये इसके ऊपर गिरा गिरा गिरा.
इथे माझं काम चालू आहे आणि उर्वी
डान्सच नाही करत आहे.
कर ना जा.
हा, ठीक आहे.
Golden sparrow, the arrow, me darling, in the shadow, mask after the hero, singing do re Ghibli Ghibli बोले तो कितली कितली कोले, तो बिटली बिटली बोले तो कितली कितली कोले. हा, जास्त पाऊस झाला. होय, पण मम्मा, मी बारबी तर थोडी तर पडणार नाही ना?
त्या मॅडमचा पसारा बघा, इकडे सगळं असंच ठेवलं आहे आणि गेली आता तिकडे आव्याकडे खेळायला. बाहेर तुम्ही बघू शकता. आणि लाईट गेली, घरात लाईट नाही, इथे काम चालू आहे. कसं करणार आहेस काम? इथे अशी बसली आहे वेड्यासारखी. तर आता अजून काहीच नाही यार, आज कामच नाही झालंय काही. पूर्ण वातावरण छान, हवा येते पण मस्त हवा सुटली आहे आणि मस्त वाटतं फ्रेश. नशीब, नाही तर गरमी असते आणि लाईट गेली असती तर खूप जास्त वाट लागते.
मम्मा, पॉपकॉर्न खाते, पॉपकॉर्न.
मी व्हिडिओ काढते.
ला ना, मैं लगाती दे. नहीं जल गया. जलेगा सब जलाने की आदत है अपने को.
हे इकडे ये उर्वी, या फोट केक कट करायचा आहे.
येऊ कापशील म्हटलं. मग ती कापशील एकदा तशीच धरून बसली होती किती वेळ.
माझा आवाज याच्यात यायचा.
काय?
व्हिडिओ काढायला लागला, ती अशी धरून काढताय ना, हो काढते काढते. मी गेली तर बटनच लावलेलं नाही.
हे भगवान.
जाने दो, वो जलने को नहीं बोल रहा है, आज ठंडा मौसम है ना.
नाही.
मशरूम मशरूम लेके आए क्या?
हाँ, नहीं रे, नहीं बोल रहा है वो बर्थडे.
काय बोलायचं?
अभी जलेगा, अभी जलेगा. अरे त्याची वात गिर रहा है.
छोटा है वो, छोटा
नाही ग, त्याची वात आहे ना, ते काढून घेऊ आपण.
छोटी है. हाँ.
अरे वो उस पे गिर रहा है केक पे. अरे वा.
चलो, वन. ए, इकडे या सगळ्यांनी.
अरे कोण कोण व्हिडिओ काढते? ए वीरू,
व्हिडिओ एका काढ.
फोटो फोटो कोणीतरी तुम्ही काढा.
मी व्हिडिओ काढू की फोटो काढू?
ती काढेल व्हिडिओ, तिला ब्लॉग मध्ये टाकावं लागेल.
मी याच्यात काढते.
हा, तू काय करते? फोटो काढते का?
ये इकडे. तू कधी पॉपकॉर्न खाल्ले का नाही? आपल्याच घर खाल्लेत ना फोडून.
ए बस इथे.
ए, चलो चलो प्रिशा.
हा, तू इकडे इधर हो जाओ आप थोड़ा उधर, प्रीशा को ले लो.
थांब, मी तिकडे.
थोडा मागे होतो. कॅन्डल बुझ गई ना, जाने दो, जाने दो.
ये फूक दिया.
चला ना यार, ऐसे क्या कर रही हो?
तसं नाही व्हिडिओ मारायचे, मी फोटोज घेते.
श्वेता, तू व्हिडिओ नाही काढते ना, मला व्हिडिओ करते. ए,
आव्या आव्या जाओ.
प्रिशा, तसं नाही सांगितलं मी एका शब्दात.
एक जण त्या साईडला जाऊन बसा.
चलो जल्दी से जा तिकडे जा.
एक जण वो साइड में जाओ, जाओ वो साइड में.
जा ना आव्याच्या बाजूला.
रुको, वीडियो निकालने दो, बसू दे त्यांना जरा.
व्हिडिओ निकालने दो, फिर जाओ. चलो.
त्यांना पकड़ो. चलो चलो बच्चा कंपनी, चल इकडे बाबा, start.
आ पकड़ो आव्या, पकड़ो. ये
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratiksha and Shweti
Happy birthday.
to you.
आता मला माहिती.
काय बोलला काय बोलला?
इझी ब्लॉग आहे, मला माहिती आहे.
मला माहिती तू व्लॉग बनवतोय म्हणतो.
मेल्ट हो गया वो.
इधर देखो, इधर देखो.
इतना थंड वातावरण तर.
जयेश, जयेश, जयेश.
मैं आरती कर दी है अभी. तुम्हारा घर है तो तुम कुछ भी करेगी क्या? हाँ, सबकी मर्जी से.
ॲक्च्युली आज एवढं छान वातावरण झालं आहे ना खरंच, म्हणजे मला पण आज काम करायला खूप मजा येते. पूर्ण गॅलरी ओपन म्हणजे खिडकी वगैरे ओपन केली आणि छान हवा, थंडगार वाटते आज. ए सी नाही, काय करत नाही वाटत, छान वाटते, खूप मस्त वाटतंय आज. असंच रोज वातावरण असलं पाहिजे. थोडा पाऊसही झाला आहे आज, पाऊस होता बऱ्यापैकी. सो I know बाकीचे जे ऑफिसला वगैरे जातात त्यांना थोडा त्रास होतो याचा, पावसाचा वगैरे, बट जे घरी आहेत ना मस्त वाटते. आता इथं इला आहे ना, उद्या गणेश दादा गावी जाणार आहेत, त्यामुळे उर्वीला गावी सगळे गेलेत आणि आज उद्या गणेश दादा ठीक आहे, उद्या गणेश दादा ते जाणार आहेत गावी आणि त्यामुळे उर्वीचं चाललंय मम्मा मला जायचं आहे त्यांच्याबरोबर.
अरे असं नको सांगू, गावी सगळे गेले.
पहिल्यांदा ती इतकी एक्साइटमेंट आहे गावाला जायचे आणि कधीपासून माझ्याबरोबर मागे चाललंय, मम्मा मला बॅग भरायची, मम्मा बॅग भरायची, बॅग भरू का, भरून ठेवू का? तर तिला म्हटलं भर बाबा एकदाची भर. आणि दाखवते तुम्हाला काय करतेस.
बॅग भरते.
अ कुठे जायचंय तुला?
गावाला.
गावाला जायचंय. कशाला?
अरे मी एकटी का इथं गावाला सगळे गेले, मी एकटीच राहू का इथं?
हो का? मग तुला त्या दिवशीच बोललेली जात का नाही गेली मग तेव्हा?
कोणासोबत?
मोठी मम्मा सोबत.
मला गणेश काका सोबत जायचं होतं.
हो का? बरं ठीक आहे. मग काय भरणार आहेस आता बॅगेत?
सांग ना, कपडे कोणते घालू?
हं?
कपडे कोणते टाकू?
बघ ना, त्याच्यातून वापरायचे टाक फक्त, बाकीचे मी घेऊन येईल येताना. हं. चला आता आपण बॅग भरल्यावर भेटूया. बघा स्वतःचे घडे बघू कसे घातले ठेवले, बघू बॅगेत बघू ना. बाई ग, ते माझं सोनं कसे भारी कपडे ठेवले, घड्याले मस्त घातलेत ग.
The next day morning.
चालली गावाला. कुठे चालली उर्वी? हां, कुठे चालली? सो फायनली उर्वी गावी गेली, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही जाणारच आहोत. पुढचा व्लॉग तुम्हाला गावचा बघायला भेटेल. सो कसं वाटलं व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि बरेच व्लॉग माझे पेंडिंग आहेत, I know, आणि लेट येत आहेत व्लॉग, पण ठीक आहे. चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.